लोणार तालुक्यातील किनगाव जट्टू येथे इसवी सन 1717 सालीमध्ये रघुजी भोसले यांनी श्री राममूर्ती स्थापना करून मंदिराचे बांधकाम केले. तेव्हापासून या गावामध्ये जन्मोत्सव परंपरा चालू आहे. येथील पंचक्रोशीतील भाविकांसाठी हा आनंद उत्सव असून गुढीपाडवा ते रामनवमी या कार्यकाळात विविध धार्मिक उत्सव साजरे केले जातात. यात श्रीमद अध्यात्म रामायण कथा सप्ताहाचे आयोजन करण्यात येते. त्याचबरोबर दररोज श्रींची पूजा, रुद्राभिषेक, उपासना, भजन कीर्तन यांचा समावेश असतो. गेल्या 300 वर्षांपासून परिसरातील भाविक ही परंपरा श्रद्धेने अखंडपणे जपतात. जन्म उत्सवाच्या दिवशी गावातील नागरिक व्यवसाय नोकरीनिमित्त बाहेर असतात. असे सर्व नागरिक रामजन्म साजरा करण्यासाठी गावी येत असतात. येथील श्री मंदिरात ठीक दुपारी 12 वाजता श्रीराम प्रभूच्या गजरात गुलाल उधळून फटाक्यांची आतिषबाजीत जन्मोत्सव साजरा करण्यात आला. या प्रसंगी उपस्थित भजनी मंडळ टाळ मृदुंगांच्या गजरात श्रीरामाचा पाळणा म्हणतात व उपस्थित हजारो भक्तगण टाळ्यांच्या निनादात त्यांना साथ देतात. त्यानंतर गावातून गोविंदाच्या गजरात शोभायात्रा काढण्यात आली. या प्रसंगी हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला व रात्री विविध देवी देवतांचे सोंग लक्षवेधी असतात. या कार्यक्रमाचा मुख्य गाभा म्हणजे भवानी देवीचे सोंग यावेळेस गावातील नागरिक श्री संजय खडके यांनी घेतले होते. दुसऱ्या दिवशी वर्षानुवर्षाची परंपरा जपत मंदिराचे पुजारी बिन्नीवाले परिवारातर्फे सहभागी भक्तांना प्रसाद देऊन रात्री सीता स्वयंवर करून रामनवमी उत्सवाची सांगता केली गेली. अशा कार्यक्रमाला राजेश विठ्ठलराव सानप यांचे मंदिर समितीला आर्थिक स्वरूपात सहकार्य असतं. या उत्सवासाठी समस्त गावकऱ्यांनी मोलाचे योगदान दिले.
नमस्कार, मी ॲडव्होकेट निकिता संतोष महाजन. आज आपल्याला रामनवमीच्या निमित्ताने किनगाव जट्टू येथील ग्रामदैवत श्रीराम मंदिराबद्दल सविस्तर माहिती देणार आहे. गेल्या 300 वर्षापासनं किनगाव जट्टू या गावामध्ये रामनवमी हा उत्सव अतिशय आनंदाने आणि उत्साहाने अनेक गावकरी व वेगवेगळ्या गावातील लोक येऊन साजरा करतात. इथे चैत्र गुढीपाडव्यापासनं तर रामनवमीपर्यंत संध्याकाळी रोज रामाची उपासना केली जाते. इथे रामनवमीच्या दिवशी रामजन्म 12 वाजता सकाळी साजरा झाल्यानंतर अनेक भाविक भक्तांना अन्नदानही केले जाते. अशा प्रकारे ह्याच दिवशी रात्री अनेक झाक्यासुद्धा किनगाव जट्टू येथे निघतात आणि तिथे सगळ्यात शेवटचं म्हणजे देवीचं जे झाकी असती तेथे ती अतिशय रमणीय व प्रसन्न वातावरण निर्माण करणारी असते. अशा प्रकारे रामनवमी हा उत्सव येथे अतिशय आनंदाने साजरा केला जातो.
किनगाव जट्टू येथील श्रीराम मंदिर फार पुरातन काळापासून म्हणजे 1717 साली या मंदिराची स्थापना झाली. स्थापनेनंतर कालांतराने मंदिराचा जीर्णोद्धार श्री राजू सानप यांनी फार मोठ्या प्रमाणात केला. चैत्र शुद्ध प्रतिपदा ते रामनवमी या काळामध्ये दररोज भगवंताची सकाळ संध्याकाळ आरती होते, पंचपदी होते, भजन होतं. परत 9 दिवस इथं अध्यात्म.
Video reporter Keshav Satpute, KTV news, Buldhana, Lonar. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.